नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहूयात महत्त्वाची बातमी. वारजे परिसरात दरोड्याच्या तयारीत असलेल्या कुख्यात टोळीतील सोनू कपूर सिंग टाक या आरोपीला वारजे पोलिसांनी थरारत पकडलाय. ही संपूर्ण कारवाई सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. ही घटना आज पहाटे तीन वाजून पंचावन्न मिनिटाच्या सुमारास वारजेतील म्हाडा कॉलनीजवळ घडली आहे. टाक गँगच्या सदस्यांनी धारदार शस्त्रासह जीपनं दरोड्याची योजना आखली होती. एका जागरूक नागरिकानं पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत घटनास्थळी धाव घेतली. पाठलाग करून सोनू टाकला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय, तर इतर दोघे फरार आहेत. सोनूकडून दोन पूर्णांक पाच किलो चांदीचे दागिने आणि धारदार हत्यारे जप्त करण्यात आली आहेत. त्याच्यावर पुणे, हडपसर, नेरूळ, सांगवी, चतुर्शृंगी, देहूरोड आणि हिंजवडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी सोनू टाक, सचिन वाघमारे, सलीम बाबा आणि त्यांच्या साथीदारांविरोधात वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.